आज आपण मस्त लाल बुंद असे तिपटीने फुलणारी नागलीचे पापड कसे करायचे ते पाहणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीत हे पापड कसे करायचे ह्या सर्व टिप्स आणि ट्रिक मी तुमच्यासोबत या व्हिडिओत शेअर केलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हे पहा, अगदी तिपटीने फुललेला आणि अगदी लालबुंद असा हा पापड आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. बऱ्याचदा पापड हे नागलीचे करताना काळे पडतात किंवा मग ते व्यवस्थित फुलत नाही, तर ह्या सर्व समस्यांवरती या ठिकाणी मी सविस्तर टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकतात अगदी सुंदर आणि मस्त आपला हा पापड तयार झालेला आहे. तर हा पापड तयार करण्यासाठी नागलीची निवड करण्यापासून ते पापड तळण्यापर्यंत सर्व टिप्स मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर या ठिकाणी आपण पाच किलो नागलीच्या प्रमाणामध्ये पापड करणार आहोत. या ठिकाणी मी नागली घेतली आहे पाच किलो. तर नागली घेताना थोडीशी लालसर कलरमध्ये घ्या, अगदीच काळपट दाणा जर असेल नागलीचा तर तो घेऊ नका. हे बघा, आता पाच किलो नागली मी या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. नागली ही घेतली की त्यामध्ये भरपूर प्रमाणात कचरा आणि माती असते, त्यामुळे पाण्याने हिला स्वच्छ धुवावी लागते. हे पहा, अगदी चोळून चोळून स्वच्छ एका मोठ्या कढईमध्ये मी नागली घेतली आणि त्यात मी पाणी घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे पाणी किती खराब झालेलं आहे. इतपत ही नागली खराब असते, यामध्ये माती असते, खडे असतात आणि धूळही असते. हे बघा, तुम्ही ह्या पातेलीत हे पाणी पाहू शकतात, अगदी काळपट आणि घाण हे पाणी आहे. तर यामुळे आपल्याला ही नागली पाच ते सहा पाण्याने पाणी बदलवून बदलवून धुवायची असते. हे पहा, या पद्धतीने थोडीशी कढई तिरपी करायची आणि नागली चोळून झाली की हे जे घाण पाणी आहे यातनं काढून टाकायचं. तर ह्याच पद्धतीने ही नागली आपल्याला पाच ते सहा वेळेस स्वच्छ करून धुवून घ्यायची आहे. तर ही व्यवस्थित स्वच्छ मी पाच ते सहा वेळेस धुवून घेतली आहे आणि एका बादलीत ती टाकून सोमवारी दहा वाजता सकाळी मी ही भिजत घातली होती आणि आता सोमवारची रात्र झालेली आहे आणि ही नागली व्यवस्थित भिजली गेलेली आहे आणि छान असा हिचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, तिचा काळपटपणा कमी झाला आहे आणि बादलीवर थोडासा फेस आलेला आहे. आता परत रात्री ही स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे आणि परत चांगलं पाणी घालून यामध्ये आपण ही नागली भिजत ठेवणार आहोत. व्यवस्थित पाच ते सहा वेळेस परत मी ही सोमवारी रात्री धुतलेली आहे आणि चांगलं पाणी घालून आपण परत तिला रात्रभर ठेवणार आहोत. तर आता मंगळवारी सकाळी तुम्ही पाहू शकता परत यावरती फेस आलेला आहे आणि नागली छान आपली भिजून झालेली आहे. परत तिला पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवायची आहे आणि त्यानंतर एक गाळण घ्यायची, त्यावरती एक सुती कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि तो कपडा टाकून झाला की यावरती आपल्याला ही नागली निथळवून घ्यायची आहे. पूर्ण व्यवस्थित यामध्ये ही नागली काढून घ्यायची आणि निथळून घ्यायची आहे. नागली निथळण्यासाठी आपल्याला तीन ते चार तास लागतात, त्यामुळे तीन ते चार तास आपण या गाळणीमध्ये ही नागली पडू द्यायची आहे. तर तीन ते चार तास झालेले आहेत. आता नागली व्यवस्थित निथळली आहे पण तरी त्यामध्ये ओलसरपणा आहे, तर एवढा ओलसरपणा आपल्याला ह्या नागलीमध्ये नको आहे. त्यामुळे आता ही नागली आपण व्यवस्थित पसरवायची आहे आणि हिचा ओलसरपणा कमी करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक कॉटनचं बेडशीट घेतलेलं आहे आणि त्यावरती ही नागली आपल्याला व्यवस्थित बारीक पसरवून घ्यायची आहे. फॅनखाली हिला पसरवायची, उन्हात हिला पसरवायची नाही. अगदीच यातलं पाणी थोडंसं कमी झालं की आपण हिला लगेच गोळा करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने कॉटनचा एक कपडा घेतलेला आहे, त्यावरती या पद्धतीने ही नागली अशी पसरवायची आहे. हे पहा, फॅनखाली सगळी नागली मी व्यवस्थित अशी पसरवून घेतलेली आहे.
आता एक तासानंतर ही नागली व्यवस्थित कोरडी झालेली आहे, म्हणजे यातलं थोडंसं पाणी कमी झालेलं आहे. आता ही नागली गोळा करायची आणि एक दुसरा कॉटनचा कपडा मी या ठिकाणी घेतलेला आहे. त्या कपड्यामध्ये ही नागली सगळी काढून घ्यायची आहे आणि आपण हिला या कपड्यामध्ये बांधून घेणार आहोत. हे बघा, ही नागली फक्त कोरडी झालेली आहे, पाण्याचा अंश कमी झालेला आहे, पण ही ओली आहे आणि हाताला अगदी थंड लागते आहे. तर ही नागली आपण ह्या कपड्यामध्ये छान अशी गासोडी बांधून ठेवायची आहे. हे बघा, असं व्यवस्थित कॉटनच्या कपड्यामध्ये हिला गाठ बांधून व्यवस्थित बांधून घ्यायची आहे. त्यानंतर परत एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, त्याला बांधून ही नागली छान अशी दडपून ठेवायची आहे. त्यावरतून एक पातेलं मी झाकून ठेवणार आहे. व्यवस्थित छान उबदार जागेवरती याला ठेवायचं आहे आणि या नागलीला आपल्याला छान असे मोड आणून घ्यायचे आहे. छान मंगळवारी रात्री छान अशी नागली आपण बांधून घेतलेली होती आणि आता बुधवारच्या सकाळी हे पातेलं काढायचं आहे आणि या नागलीला आपण उघडून बघणार आहोत. अगदी छान आणि मस्त असे बारीकसे या नागलीला कोंब फुटलेले आहेत. हे बघा, हे नागलीचं जे गासुडी आहे ती मी मोकळी करते आहे. अगदी मस्त प्रत्येक नागलीवरती अगदी पांढरा शुभ्र असा एक दाणा दिसतो आहे. हे पहा, तो दाणा म्हणजेच या नागलीला छान असे मोड आलेले आहेत. यापेक्षा जास्त मोड नागलीला यायला नको आणि अगदीच कमी मोडही नको. हे बघा, व्यवस्थित ह्या प्रत्येक नागलीला छान असा बारीकसा पांढरा दाणा दिसतो आहे. तो दाणा म्हणजेच या नागलीला सुंदर असे मोड फुटलेले आहेत. नागलीतलं जर पाणी व्यवस्थित आपण कोरडं केलं नाही, अगदीच पचपचीत पाण्याने भरलेली नागली जर आपण बांधली तर त्याला व्यवस्थित मोड येत नाही आणि नागलीला वास येऊ शकतो आणि ती चिकट होऊ शकते. आता ही नागली आपल्याला दळण्यासाठी द्यायची आहे, त्याआधी हिला आपण थंड जागेवरती किंवा सावलीमध्ये वाळवून घ्यायची आहे. एक ते दीड तास ही छान अशी वाळून झाली की मग आपण हिला दळण्यासाठी देणार आहोत. हे पहा, आपली नागली छान अशी कोरडी झालेली आहे, पण अगदीच कुरकुरीत तिला गरम उन्हामध्ये वाळवायची नाहीये. आता यासोबत या ठिकाणी मी पाव किलो गहू या नागलीमध्ये दळण्यासाठी देणार आहे. त्याने पापड छान खुसखुशीत आणि नरम होतात. आता ही नागली तुम्ही पहा, हातात घेतली तर थंड लागते, इतपत ही नागली आपल्याला वाळवायची आहे. आता ही नागली आपण गव्हासोबत दळण्यासाठी दिलेली आहे. आता या ठिकाणी एक ओढणी घ्यायची आहे पॉलिस्टरची बारीक आणि एक कढई घ्यायची आहे. त्या कढईला ही ओढणी व्यवस्थित बांधून घ्यायची आहे. या पद्धतीने ही ओढणी याला बांधली की यामध्ये आपण नागली गाळून घेणार आहोत. आता आपली नागली आपण दळून आणलेली आहे आणि नागली दळताना जास्त जाडही नाही आणि जास्त बारीक नाही, या पद्धतीची आपण ही नागली दळायची आहे. जास्त जर जाड दळली तर रवा याचा जास्त निघतो आणि अगदीच बारीक दळली तर नागलीचं जे साल आहे ते दळलं जातं आणि नागलीच्या पापडांचा कलर हा काळाकुट्ट तयार होतो. त्यामुळे मध्यम स्वरूपाची ही नागली आपण दळून आणली आहे आणि ह्या ओढणीवरती ह्या कढईमध्ये आपण या पद्धतीने ही वस्त्रगाळ करून छान अशी गाळून घ्यायची आहे. हे व्यवस्थित सगळं पीठ गाळून झालं की वरती जाडसर कोंडा आणि थोडासा रवा शिल्लक राहतो. हे पहा, आता हा सगळा कोंडा आणि रवा आपण एका दुसऱ्या कढईमध्ये शिफ्ट करायचा आहे. हे बघा, या पद्धतीने नागलीच्या वरचं साल म्हणजेच कोंडा आणि थोडासा बारीकसा पांढरासर रवा या ठिकाणी एकत्रित आपण वेगळा करून घेतलेला आहे. आता हा सगळा रवा आपण वेगळा करून घेतला आहे आणि या कढईमध्ये सगळं नागलीचं पीठ आपण व्यवस्थित वस्त्रगाळ करून गाळून घेतलेलं आहे. तुम्हाला मी ते पीठ दाखवते. हे पहा, अगदी छान मस्त अगदी मैद्यासारखं टेक्स्चर असलेलं आपलं नागलीचं हे पीठ सुंदर असं तयार झालेलं आहे.
अगदी सॉफ्ट आणि मस्त ह्या ओढणीने हे पीठ छान असं गाळलं जातं. या पिठामध्ये अजिबात ताम नाहीये. ताम म्हणजे नागलीच्या सालाचा एकही अंश या पिठामध्ये नाहीये आणि हा कोंडा आणि रवा आपण वेगळा करून घेतलेला आहे. आता हा रवा सुद्धा आपण रव्याच्या गाळणीने वेगळा करून घेणार आहोत. रव्याच्या गाळणीने हा कोंडा गाळला की कोंडा वरती राहतो आणि जो रवा आहे, जे शिल्लक नागलीचं पीठ आहे ते खाली राहून जातं. तर हा कोंडा आता आपण फेकून देऊ शकतो, कारण यामध्ये फक्त नागलीचं वरचं साल उरलेलं आहे, पिठाचा अजिबात अंश नाहीये. आणि हा जो रवा आपण गाळलेला आहे खाली कढईत, तोही आपण ना गिरणीवरनं दळून आणलेला आहे. तो आपण व्यवस्थित कणिक दळतो त्याच पद्धतीने बारीक दळून आणायचा आहे आणि नंतर परत असा वस्त्रगाळ करून याला गाळून घ्यायचं आहे. यानेही नागलीचा वरचा कोंडा वरती राहील आणि छान असं हे पीठ खाली पडणार आहे. या पद्धतीने दुसऱ्यांदा आपण रवा दळून आणलेला आहे आणि ह्या पिठाला निगाळांचं पीठ असंही म्हटलं जातं. आता आपण चांगल्या पिठाचे पापड कसे करायचे ते पाहणार आहोत. या ठिकाणी मी मेजरिंग कपचा वापर केलेला आहे. जे मेजरिंग कप असतात त्यातला सगळ्यात मोठा कप मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि ह्या कपाने मी पाच कप पीठ या ठिकाणी घेणार आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर ह्याच आकाराची मोठ्या साईजची वाटी तुम्ही घेऊ शकता किंवा एकाच वेळेस थोडंसं जास्तीचं पीठ घेऊन वाडग्याने मोजून तुम्ही ही खिशी घेऊ शकतात. तर या ठिकाणी मी पाच कप मोजून हे पीठ या ठिकाणी घेणार आहे. अगदी छान सपाट करून कपामध्ये पीठ भरायचं आहे आणि हे पाच कप आपण या ठिकाणी मोजून घ्यायचं आहे. आता या पिठासाठी लागणारा मसाला आपण प्लेटमध्ये काढणार आहोत. या ठिकाणी अडीच टीस्पून मी जिरा पावडर घेतलेली आहे, म्हणजे अर्धा टीस्पून एका कपासाठी जिरा पावडर वापरायची आहे. त्याच पद्धतीने आपण अडीच टीस्पून या ठिकाणी ओवा पावडर घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून या ठिकाणी आपण हिंग घेतलेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी तीळ घेतलेली, एका कपाला एक चमचा म्हणजे पाच टीस्पून या ठिकाणी मी तिळीचा वापर केलेला आहे. तीळ तुम्ही कमी वापरली तरीही चालणार आहे आणि मीठही आपण या ठिकाणी अडीच टीस्पून एवढं घ्यायचं आहे. हे पहा, आता आपण या ठिकाणी पापडखार घेतो आहे. पापडखार अगदी महत्त्वाचा आहे, तोही आपण या ठिकाणी अडीच चमचा घेतलेला आहे. तर एवढा सगळा मसाला आपण या ठिकाणी पापडांसाठी घेतलेला आहे. आता ज्या कपाने आपण पीठ मोजलं त्याच कपाने या ठिकाणी मी पाच कप पाणी उकळत ठेवलेलं आहे. जेवढं आपण पीठ घेतलं तेवढंच पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि त्यात हा मसाला मी घालून घेतलेला आहे. पाण्याला छान उकळी आली की मसाला यात घालायचा आहे. सुंदर अशी उकळी फुटली की आपण यामध्ये पीठ घालणार आहोत. त्या आता या ठिकाणी हे हाटणं मी घेतलेलं आहे, याला कोणी चाटूही म्हणतं किंवा घेरूही म्हणतं. याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, याने आपल्याला पीठ छान एकत्रित करून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आपण घेतलेलं आहे मोजून ते आपण यामध्ये टाकायचं आहे. छान अशी उकळी फुटली पाण्याला की हे पीठ आपण या पाण्यावर टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित या पाण्यावरती याला पसरवून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याला जशी जशी उकळी येईल तसं तसं हे पाणी या पिठावरती येणार आहे. हे बघा, असं सगळीकडनं हे पिठावर पाणी आलं, त्याच्यातली वाफ निघाली की हे खाली बसतं आणि मग यावर आपण एक झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून पंधरा मिनटं छान असं मध्यम आचेवरती हे आपण शिजवून घेणार आहोत. हे बघा, मस्त असे पाणी वरती आलेलं आहे पिठाचं आणि वाफ निघालेली आहे आणि पीठ खाली बसलं आहे आणि यावर आपण आता झाकण ठेवून पंधरा मिनटं छान शिजवून घेणार आहोत. आता पंधरा मिनटं झालेली आहे आणि हे झाकण आपण काढणार आहोत. छान असं पिठाला वाफ भरलेली आहे आणि पीठ हे शिजून आलेलं आहे. या ठिकाणी आपण जो चाटू घेतलेला आहे त्याने हे पीठ आपण मोडणार आहोत. त्याआधी एक तवा ठेवायचा आहे गरम करत, कारण नंतर आपण हा तवा वापरणार आहोत. हे बघा, या पद्धतीने तवा मी दुसऱ्या गॅसवर गरम करत ठेवलेला आहे.
आणि आपण पाच कप पाणी मोजून या ठिकाणी घेतलेलं होतं, त्याचबरोबर मी अजून पाच कप पाणी दुसरीकडे गरम करत ठेवलेलं आहे, कारण की जर नागली जुनी असली तर पाण्याचा हा प्रमाण जास्त लागू शकतो. त्यामुळे या ठिकाणी मी पाच कप पाण्यात सुरुवातीला पीठ सोडलेलं आहे आणि या पद्धतीने हे एकत्रित आपण करायचं आहे. कोणीतरी जर सोबतीला असेल तर पातेलं पकडायला आपल्याला मदत होईल आणि व्यवस्थित आपलं हे पीठ एकत्रित करता येईल. हे बघा, या पद्धतीने आपण हे सगळं पीठ पाण्यात एकत्र करणार आहोत. तर ही नागली जुनी आहे त्यामुळे याला पाणी जास्त लागणार आहे. तर या ठिकाणी जे वेगळं पाच कप पाणी मी गरम करत ठेवलेलं होतं किटलमध्ये, त्यातलं मी थोडंसं पाणी यामध्ये घालते आहे आणि परत हे पीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घेतो आहे. हे पीठ मी हटून घेते आहे. हे पीठ जर आपल्याला कोरडं वाटलं तर यामध्ये पाणी घालताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आणि छान असं घेरून घ्यायचं आहे, हटून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी व्यवस्थित घेरून घेतलेलं आहे आणि छान एकत्रित झालेलं आहे आणि अगदी सॉफ्ट हे पीठ तयार झालेलं आहे. आता हे व्यवस्थित घेरून झाल्यावरती या साईडचं जे पीठ आहे ते व्यवस्थित खुरपणीने काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एका ठिकाणी करून घ्यायचं आहे. त्या आता या चाटूला लागलेलं पीठही आपण उलथण्याने काढून घेतो आहे. आता हे पीठ जे एक्स्ट्राचं या चाटूला लागलेलं आहे ते काढण्यासाठी एक ट्रिक वापरायची आहे. एक सुती कपडा ओला करायचा आहे आणि ह्या कोल ओल्या कपड्याने हे जे पीठ आहे असं होडून वेगळं करून घ्यायचं आहे, म्हणजे हा चाटू स्वच्छ होईल आणि पीठही वाया जाणार नाही. हे बघा, आणि हाच ओला कपडा पिठावरती व्यवस्थित आथरून घ्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपण तवा गरम करत ठेवला आहे त्या तव्यावरती आपण हे पातेलं ठेवायचं आहे. हे बघा, व्यवस्थित आपण कपड्याने हे पीठ झाकून घेतलं आहे आणि तव्यावरती आपण याला वाफ भरण्यासाठी ठेवलेलं आहे. आता झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं मध्यम आचेवरती आपण या पिठाला वाफ भरून घेतलेली आहे. तर पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पहा, अगदी मस्त ह्या पिठाला वाफ भरलेली आहे. कपडा बाजूला केला तर अगदी छान वाफ वरती येते. इतकं सुंदर आपलं हे नागलीचं पीठ शिजलेलं आहे. कलर तुम्ही बघा, अतिशय सुंदर आलेला आहे. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मळून घेण्यासाठी जो सुती कपडा आपण पिठावर टाकला होता तोच कपडा एका कढईत घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं करून हे पीठ काढून घ्यायचं आहे. आता हे पीठ सगळंच या पातेलीमध्ये किंवा कढईमध्ये आपण काढून झालं की कपड्याच्या साहाय्यानेच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. या ठिकाणी बरेच लोक प्लास्टिकची बॅग वापरतात, पण प्लास्टिकची बॅग शक्य असेल तर वापरू नका, कारण की पीठ खूप गरम असतं, त्यामुळे प्लास्टिक त्यामध्ये मेल्ट होऊ शकतं आणि हे अतिशय आरोग्याला धोकादायक आहे. त्यामुळे एक कॉटनचा कपडा असा ओला करून त्यामध्ये हे पीठ छान असं मळून घेतलं तर सुंदर असं मळलं जातं आणि कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. हे बघा, हाताला न चटका लागता छान असं हे पीठ मळलं जातं. तुम्ही पाहू शकता अगदी सहज या कपड्याने मी हे पीठ मळून घेते आहे. फक्त कपडा ओला असला पाहिजे याची काळजी घ्यायची. आता पीठ छान मळून झालेलं आहे आणि याचे हव्या त्या साईजमध्ये आपण पापड करू शकतो. तर ज्या साईजमध्ये आपल्याला पापड करायचे आहेत त्या साईजचे मी या ठिकाणी छोटे छोटे उंडे तयार करून घेणार आहे आणि पापड करणार आहे. तर पापड करण्यासाठी या ठिकाणी मी मशीन वापरणार आहे, पुरी यंत्र वापरणार आहे. त्यासाठी दोन प्लास्टिकचे पेपर मी घेतलेत आणि ते दोघं प्लास्टिकच्या पेपरला मी तेल लावून घेते आहे. हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित सुरुवातीला तेल लावलं तर नंतर पापड याला चिपकत नाही. आता एक मध्यम आकाराची लाटी मी या ठिकाणी घेतलेली आहे, त्यावरती दुसरा पेपर मी ठेवते आहे आणि मस्त याचा पापड मी करून घेणार आहे.
हे पहा, या पुरी यंत्रात अगदी सहज पापड तयार होतो, लाटावा लागत नाही आणि खूप जास्त कष्टही होत नाही. अगदी पटकन प्रेस केला की सुंदर असा मोठ्या साईजमध्ये पापड तयार होतो. आता हा पापड तयार झालेला आहे आणि या पद्धतीचे जे डालके असतात त्यावरती पापड तयार झाला की आपण हा पापड काढून घ्यायचा आहे. मी ह्याच पद्धतीने तीन ते चार डालक्यांवरती पापड तयार करून घेते आणि एकाच वेळेस सगळे पापड मी उन्हामध्ये वाळत घालते. उन्हामध्ये वाळत घालण्यासाठी एक कॉटनची मोठी बेडशीट वापरायची. कॉटनचे कपडा वापरला तर पापड छान आणि पटकन वाळून मोकळे होतात. आता पहिला पापड झालेला आहे, त्याच पद्धतीने दुसरा पापडही आपण तयार करून घेतो आहे. पापडांना अगदी सुंदर चकाकी आलेली आहे आणि कलरही अगदी अप्रतिम आलेला आहे. हे पहा, अगदी सुंदर आपल्या नागलीचा दुसराही पापड तयार झालेला आहे. तर ह्याच पद्धतीने मी सर्व पाच किलोचे पापड तयार करून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने पापड तयार करून करून मी उन्हामध्ये असे कॉटनच्या कपड्यावरती वाळत घालणार आहे. आणि पापड वाळवताना शक्य असेल तर उन्हामध्येच वाळत घाला, म्हणजे उन्हात पापड पटकन असा वाळून होतो आणि कलरही छान येतो. आणि पापडाची पहिली खिशी झाली की दुसरी खिशी घेण्यासाठी तेच पातेलं तुम्ही वापरू शकतात. फक्त खुरपणीने व्यवस्थित खालचं जे पिठाचा लागलेला भाग असतो तो काढून घ्यायचा आणि दुसऱ्यांदा परत त्यामध्ये खिशी घ्यायची. आणि खिशी झाली की पीठ मळून घ्यायचं आणि व्यवस्थित पीठ मळलं की त्याच्या लाट्या एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये भरायच्या आणि एक एक लाटी पापड लाटण्यासाठी घ्यायची. आता हे पहा, एक ते दीड दिवसाच्या उन्हामध्येच आपले मस्त असे लाल कलरमध्ये नागलीचे सुंदर असे पापड तयार झालेले आहेत. हे बघा, अगदी ट्रान्सपरंट ते पापड दिसत आहेत. आपल्या हाताचं खालचं बोटही त्या पापडांमधनं दिसून येतं. इतके छान आणि सुंदर चकाकी असलेले आपले लालबुंद नागलीचे पापड तयार झालेले आहेत. तर पापड करण्यासाठी नागली व्यवस्थित भिजली गेली पाहिजे आणि भिजल्यावरती अगदी जास्त कडक न करता थोडीशी ओलसर असताना ती दळली गेली तर पापडांचा कलर हा काळा येत नाही आणि खूप जास्त बारीक दळायची नाही. मध्यम स्वरूपाची जर दळली तर पापड अगदी सुंदर तयार होतात. खूप जास्त बारीक जर तुम्ही दळून आणली तर त्या पापडांना कलर हा काळपट येऊ शकतो. त्यामुळे ह्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे पापडही अगदी असेच लालबुंद तयार होतील. आता हा पापड आपण तळून बघू. तर तळण्यासाठी ट्रिक आहे की एका साईडने चिमट्यात पापड पकडायचा आणि एक साईड पापडाची तेलात सोडायची. तेल हे मध्यम स्वरूपाचं गरम असलं पाहिजे. एक साईड तळली गेली की त्या तळलेल्या साईडने परत चिमट्यात पकडायचं आणि दुसरी साईडही पापडाची तळून घ्यायची आहे. या पद्धतीने कमी तेलातही तुम्ही नागलीचा किती जरी मोठा पापड असला तरी तळून घेऊ शकतात. हे बघा, अगदी सुंदर आणि मस्त दुप्पट तिप्पट फुलणारा आपला हा नागलीचा सुंदर असा पापड तयार झालेला आहे. खाण्यासाठी तर अगदी अप्रतिम आणि खुसखुशीत आहे. आता दुसरा पापड तुम्ही डायरेक्ट तेलात सोडूनही तळून घेऊ शकतात, पण या पद्धतीत तेलाचा वापर थोडासा जास्त करावा लागतो. हे बघा, मस्त आपला हा दुसराही पापड छान असा खुसखुशीत तळून झालेला आहे. तर ह्या पापडांची सविस्तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.